आज घाटंजी तालुक्यामध्ये शिवसेनेच्या वतीने एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. संपूर्ण घाटंजी तालुक्यामधील प्रत्येक गावातले पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि अ, इतर महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि आगामी काळामध्ये घाटंजी तालुक्यामधील तिन्ही जिल्हा परिषद सर्कल आणि सहा पंचायत समिती अ, सदस्य हे शिवसेनेचे निवडून येतील या दृष्टीने या ठिकाणी अ, सविस्तर चर्चा झाली. प्रचंड जोश ह्या शिवसैनिकांमध्ये शिवसैनिकांमध्ये होता आणि यामुळे आगामी अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पालकमंत्री संजय राठोड साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना प्रचंड ताकदीने घाटंजी तालुक्यामध्ये लढणार आणि विजयी होणार असा विश्वास आजच्या प्रशिक्षणामध्ये व्यक्त करण्यात आला आहे.
धन्यवाद सर. आमच्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून काही संदेश?
संदेश, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं महाराष्ट्रामध्ये असलेलं काम आणि जिल्ह्याचे विक- विकास पुरुष संजय राठोड साहेब यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी घेतलेली मेहनत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तमाम घाटंजी तालुक्यातील जनतेने यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शिवसेनेला सहकार्य करावं अशी विनंती आणि अशा प्रकारचा आग्रह शिवसेनेच्या वतीने आम्ही करतो.
धन्यवाद.